shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वर्षभरात एकूण 24 एकादशी साजऱ्या केल्या जातात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील 11व्या तिथीला एकादशी म्हणून संबोधले जाते. हिंदू धर्मात आषाढ महिन्याला विशेष महत्त्व आहे. तसेच या महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आषाढ हा चातुर्मासातील पहिला महिना असतो. या महिन्यात योगिनी एकादशी साजरी केली जाणार आहे. या दिवशीचं व्रत कठीण असलं तरी त्याचा तितकाच चांगला आपल्याला लाभ मिळतो. योगिनी एकादशीला मोक्षदायिनी एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. वैदिक शास्त्रानुसार योगिनी एकादशीचा उपवास भगवान विष्णूंच्या निद्रकाळाच्या आधी पाळला जातो. योगिनी एकादशीनंतर भगवान विष्णू देवशयनी एकादशीपासून 4 महिने निद्रेत असतात. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आणि या तिथीला जर आपण श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा केली, त्यांना प्रिय असणाऱ्या त्या वस्तू त्यांना अर्पण केल्या तर त्यामुळे श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते. आणि म्हणूनच आपल्याला 2 जुलैला म्हणजे मंगळवारी योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपले सर्व संकट, दोष, अडचणी तर दूर होणारच आहेत, पण फक्त 24 तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होऊन आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होणार आहे, ज्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. योगिनी एकादशीला मोक्षदायिनी एकादशी किंवा इच्छापूर्ती एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी केलेल्या सेवेने, केलेल्या उपायाने आपल्या प्रत्येक मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाला विशेष महत्त्व आहे. कोणत्याही धार्मिक कार्यात, यज्ञात पिंपळाच्या झाडाचे वेगळे महत्त्व आहे. स्कंदपुराण या धार्मिक ग्रंथात या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्यांच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांवर वास करतात. याशिवाय त्यांच्या पानांमध्ये श्रीहरी वास करतात आणि सर्व देवदेवता त्यांच्या पानांमध्ये वास करतात. पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवता आणि स्वतः नारायण यांचा निवास असल्यामुळे या झाडाचं महत्त्व अनन्यपटीने वाढलं आहे.
या झाडाला श्रेष्ठ देववृक्ष अशी पदवी मिळाली आहे. पद्मपुराणात सांगितले आहे की जे पिंपळाच्या झाडाला नमस्कार करतात आणि त्याची प्रदक्षिणा करतात त्यांना दीर्घायुष्य मिळतं. तसेच पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्याने आपले सर्व पापांपासून आपल्याला मुक्तता मिळते आणि मृत्यूपश्चात आपल्याला स्वर्गाची प्राप्ती होते. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात. भगवान शंकर झाडांच्या देठात आणि ब्रह्माजी कपाळावर वास करतात असं म्हणतात. आणि म्हणूनच जो पण भक्त पिंपळाचं झाड लावतो, त्या झाडाचं रक्षण करतो, त्याचबरोबर त्या झाडाची पूजा करतो, पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून आपल्या मनातली इच्छा करतो, त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याचं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन त्याला स्वर्गाची प्राप्ती होते. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडामध्ये आपल्या पितरांचा सुद्धा वास असतो आणि पिंपळाची पूजा केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. आता हा उपाय आपण कधी करू शकतो? तर हा उपाय तुम्ही सकाळी पण करू शकतात किंवा संध्याकाळी पण करू शकतात. सकाळी तुम्ही 12 वाजेच्या अगोदर करू शकतात किंवा संध्याकाळी तुम्ही 4 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत कधीही हा उपाय जो आहे तो करू शकता. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर जे गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 2 अगरबत्ती प्रज्वलित करून आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ आपल्याला जायचं आहे. आता ह्या 2 अगरबत्त्या आपण ज्या प्रज्वलित करून घेऊन गेलेल्या आहेत त्याने आपल्याला पिंपळ वृक्षाला ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या झाडाजवळ आपल्याला लावायचे आहेत आणि जे आपण जल घेऊन गेलेले आहेत ते आपल्याला पिंपळ वृक्षाला गोलाकारमध्ये अर्पण करायचं. एकाच जागी आपल्याला अर्पण करायचं नाही आहे, म्हणजे गोल असं फिरून तुम्हाला ते पिंपळ झाडाला ते जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळ झाडाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा करून घ्यायच्या आहेत.
त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला आपला उजवा हात स्पर्श करायचा. स्पर्श करून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. जी पण तुमची इच्छा असेल, धनप्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, नोकरीबद्दल, व्यवसायाबद्दल, ज्या पण तुमच्या मनातल्या इच्छा असतील त्या आपल्याला पिंपळ वृक्षाला उजव्या हाताने स्पर्श करून बोलायचं आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय जर तुम्ही आज योगिनी एकादशीच्या दिवशी केल्या तर त्यामुळे तुमची कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला काय करायचं, तिने सांधीची जी वेळ असते त्यावेळेस आपल्याला एक कणकेचा दिवा हा तयार करायचा आहे. तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे, पण मी आवर्जून सांगेन कणकेचाच दिवा घ्या, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा म्हणजे कणकेचा. तर आपल्याला कणिक घट्ट मळायचं, मळताना त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि त्यापासून आपल्याला एक दिवा हा तयार करायचा. त्या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वातही टाकायची आहे. त्यामध्ये तुम्ही तेल घातलं तरीही चालणार आहे. असा हा दिवा घेऊन आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. झाडाजवळ गेल्यावर आपल्याला डायरेक्ट हा दिवा जो आहे तो जमिनीवर ठेवायचा नाही आहे, तुम्ही त्याला आसन द्यायचं आहे. तुम्ही थोडेसे तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवल्या तरीही चालणार आहे आणि त्यावर हा दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. असं म्हणतात की तिने सांजेच्या वेळी जर आपण पिंपळ वृक्षाच्या झाडाजवळ जाऊन दिवा लावला तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आणि ज्या घरामध्ये धनाच्या देवीचं आगमन होतं त्या घरामध्ये कधीही दारिद्र्य राहत नाही. त्या घरातल्या प्रत्येक सदस्याची भरभरून अशी प्रगती होत असते. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने आज योगिनी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.